नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. मित्रांनो, भारत आणि श्रीलंका यांच्यात तीन वनडे सामन्यांची मालिका खेळवली गेली, ज्यामध्ये श्रीलंकेने टीम इंडियाचा धुव्वा उडवत मालिका दोन शून्य ने जिंकली. या मालिका पराभवामुळे भारताचे चाहते आणि माजी खेळाडू चांगलेच संतापले आहे. भारताचे माजी खेळाडू क्रिकेटरी लिजेंड सुनील गावस्कर यांनी देखील भारतीय खेळाडूंची चांगलीच खरडपट्टी केली आहे. काय म्हणाले ते, तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, भारताने तीन सामन्यांची वनडे मालिका दोन शून्य ने गमावली. भारताचे माजी खेळाडू सुनील गावस्कर म्हणाले, टीम इंडियाकडे दिग्गज खेळाडूंचा भरणा असताना देखील श्रीलंकेने भारताचा पराभव केला हे आश्चर्याची गोष्ट आहे. महत्त्वाचं म्हणजे या मालिकेत फक्त रोहित शर्माने फलंदाजी केली. यावरून दिसून येते, रोहित सोडता बाकी सर्व खेळाडू श्रीलंकेला खेळण्यासाठी नाही तर फिरण्यासाठी गेले होते, असं म्हणत गावस्कर यांनी फलंदाजांना सुनावलं आहे. गावस्कर यांच्या मताशी तुम्ही सहमत आहात का? मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.